हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि आमचं सकाळचं काम आवरलेलं आहे. आता वाजलेलं आहे 11. सगळं काम आवरलंय आणि इकडं काहीतरी काम चाललेलं आहे बघा ताईंचं. हे आमचं सृष्टी यात्रा झाली आणि काल तर आम्ही यात्रेत फिरून फिरून लई दमलो होतो. काल मी व्हिडिओच केलेला नाही आहे, व्हिडिओ काही केलेलाच नाही आहे. आणि आज सकाळपासून स्वयंपाक, धुणं भांडी सगळं आवरलंय. इकडं आमच्या सृष्टी डोकं विचारायला लागली. चला इकडं काय चाललंय बघा. इकडं ताई त्यांना काय काय करायला लागल्यात. चला काय करायला लागल्यात बघूया. इकडं बघा वरणा कसा आलेला आहे, वरणा आणि मेथीची भाजी बघा. कोथमीर अजून यायला वेळ आहे, कोथमीर लवकर येत नाही म्हणून. आणि वरणा बघा कसा आलेला आहे. आणि तिकडं काय चाललंय बघा, जाऊया. इकडं बघा असं पूर्ण साडी आम्ही बांधून घेतलेला आहे, वरणा घातलेला आहे. आणि इकडं म्हशी आणि शेळी आत येतात म्हणून असा पूर्ण पडदा केलेला आहे बघा. आणि इकडं अशीच कोंबड्यासनी पाणी घालायला लागला. कोंबड्यासनी धान्य त्यांनी टाकून झालेलं आहे आणि आता दुपारचं पाणी घालायला लागलेत आशिष. आणि चाललंय काम सगळ्यांचं. आमचं मेहनत कसं चाललेलं आहे शेतात.
शेतकरी माणूस आम्ही, बघा आमची मेहनत किती चाललेली आहे.
शेतकरी माणूस कसा असतोय?
कष्ट करणार असतंय, कष्ट करायचं असतं.
कसं असतंय? तू सांग बघू. हा कसं सांग बघू.
कष्ट करतोय बघ, कष्ट किती चाललंय शेतकऱ्यांचं बघ.
आशिष
हिंगतच.
तिकडे जाय, चाललंय इथं कष्ट बघा.
बरं, कष्ट चाललेलं आहे इकडं बघा, आमच्या वरणाला एवढं कष्ट चाललेलं आहे. आणि ह्याला दर किती येत आहे,
भाव किती असते? बा सोड बाई.
संध्याकाळचं 6 वाजलेलं आहे आणि दुपारचं काम सगळं आवरलंय. 4 वाजता चहा तेन पिऊन भांडी तेन घासून पसारा सगळं बाहेर आणलेलं आहे बघा. लाईट अजून यायचं आहे, 6 वाजता येते बघा. आतलं पसार इकडं आणलेलं आहे, आत सगळं मोकळं आहे बघा. लाईटला हो चार्जिंग पण आहे. हे असं का मोकळा केलेलं आहे? मुरम आत टाकायचं आहे, त्यामुळं सगळं मोकळं केलेलं आहे. काय करा, काय काय काम चाललेलं आहे, काम काय चाललेलं आहे, काय करायला लागला सहा?
हे होय, हे शेपू आहे, शेपू.
शेपूचं बी काढलेलं आहे बघा, वाळलेलं होतं ते. मग एवढं बसून आता तास झालं बघा. शेपूची बी काढलेलं आहे, परवा काढलेलं घातलेलं आहे.
तिथंही आहे अजून.
कुठं आहे?
तिथं आहे.
भरपूर निघले की मग. चला चला संध्याकाळचा स्वयंपाक करूया. बघा आम्ही दुपार केलेलं साडी तेन लावलेलं कसं दिसायला लागल्यात, भाग झाले. आणि इकडे चाललंय षष्टी ताईचं ते लावा लागलं.
तेल लावायला लागल्या डोक्याला. हे बघ.
लाईट येणं झालंय, आतलं काय दिसेना व्यवस्थित. चुलीवर भात टाकलेला आहे, म्हणजे झालंय भात, तर भाजी करायचं आहे. तर लाईट येऊ दे मग करूया. हे कुठलं भाजी आहे? पात्रीची भाजी. हे भाजी तर कोण सगळ्यांना माहितीच आहे. आणि मी हे भाजी करणार आहे आज. एक भाकरीसंग कच्चं भाजी खात्यात, मग मी आज ते बनवणार आहे भाजी. बघूया कसं होतंय म्हणून बनवणार आहे भाजी. इकडं पहिल्यांदाच बनवायला लागलो आहे, कसं होतंय काय माहीत. आता इकडं पहिलं चिरून घ्यायला लागलो, लय बारीक पण चिरून घ्यायचं नाही आहे. चिरून झाल्यानंतर चुलीवर पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी, त्या पाण्यात टाकायचं आहे. इकडं बघा पाणी गरम झालेलं आहे. एक 5 मिनटं पाण्यामध्ये टाकायचं पातळीची भाजी. उकळत्या पाण्यातच टाकलेलं आहे मी, जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, मग नंतर ते लई शिजल्यावर चांगलं होत नाही असं वाटतंय, म्हणून मी गरम पाण्यात काढलेलं आहे. आता हे सगळं काढून घेतो भाजी.
या बुट्टीत सगळं काढलेलं आहे बघा मी. आणि यात गार पाणी ओतून ते सगळं पाणी पिळून घेतो, कारण हे पाणी कडवट पाणी राहायला पाहिजे. त्यामुळं मी बघा इकडं गार पाणी जास्त घातलेलं आहे, तर त्यामध्ये पिळून काढतो. तरी पण भाजी जरा जास्त शिजलेलंच आहे गरम पाण्यात टाकल्यामुळं. आणि इकडे त्यामध्ये बघा लसूण आणि मिरच्या कांदा चिरून घेतलेला आहे. इकडं भाजी बघा केवढं झालेलं आहे ते. आता सूप भरलेलं होतं तेवढं भाजी होतं, मग ते गरम पाण्यातून काढलं केवढं झालेलं आहे. मिरच्या आणि लसूण जास्त बारीक करून घेतलेलं नाही आहे, जाडसरच ठेवलेलं आहे. भाजी बघा असं सगळं फळफळीत करून घेतलेलं आहे, ताई करून दिलं. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकलं, कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये आता इकडं मी लसूण आणि मिरच्या बारीक करून घेतलं होतं, ते पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मग नंतर जरा थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ मी मिरच्या बारीक करताना पण टाकलेलं होतं. तर तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं, मग त्यामध्ये भाजी टाकायला लागलो आणि थोडंसं शेंगदाणाचं कूट पण टाकलेलं आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये परत काही पाणी बिणी घालायचं नाही आहे. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यावर भाजी मस्त झालेलं आहे. आणि रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. चला मस्त भाजी तयार झालेलं आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.